नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिकेत श्रीधर मोरे. स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपला कायदा या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्या महाराष्ट्रात एक जी घटना घडली ती घटना आपण सर्व न्यूज चॅनलवर पाहत असालच. तर वैष्णवी ताई यांनी जी आत्महत्या केली त्या संदर्भात, तर त्यांनी ज्या व्यक्तीशी विवाह केला, हगवणे कुटुंब नावाप्रमाणे त्यांचं जे वागणं होतं ते अतिशय घाणेरडं वागणं, आडनावाप्रमाणे त्यांचं वागणं असेल होतं. हे जे काही मागच्या आठवड्याभरात मी न्यूज चॅनलवर पाहत आहे, तसेच त्या कुटुंबातील दुसऱ्या सून ज्या आहेत त्यांनी ज्या स्टेटमेंट न्यूज मीडियासमोर ज्या स्टेटमेंट दिलेल्या आहेत, तर त्यातून हे असं म्हणणं गैर ठरणार नाही की त्यांची वागणूक ही त्यांच्या आडनावाप्रमाणे घाणेरडी होती आणि या घाणेरड्या वागणुकीतून एक निष्पाप जीव गेलेला आहे. तर कधीही शेवटचं पाऊल उचलणं हे चुकीचं. त्या ताईला पण कदाचित कुठलं ऑप्शन त्या मेंटल प्रेशरमध्ये कुठलं काही सुचलं नसेल आणि त्यांनी हा शेवटचा पाऊल उचलला असेल. तर माझ्या महाराष्ट्रातील सर्व बहिणींना मी आज मराठीतून जे महिलांचे अधिकार आहेत त्या संदर्भात आणि कौटुंबिक हिंसाचार हा जो आपल्या देशातला कायदा आहे, Protection of Women from Domestic Violence Act 2005, हा जो कायदा आहे त्या कायद्याने महिलांना अनेक अधिकार दिलेले आहेत आणि त्यांच्यावर होणारा अन्याय, अत्याचार, जो ते ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी त्यांच्यावर जो काही अन्याय अत्याचार होत असेल तो रोखण्याकरिता हा कायदा कसा मजबूत आहे, सक्षम आहे, त्याविषयी मी या व्हिडिओद्वारे आपल्या सर्वांना सांगणार आहे. तर हा एक असा कायदा आहे, Protection of Women from Domestic Violence Act. यामध्ये एखादी महिला जर एखाद्या घरात नांदायला गेली असेल तर तिच्यावर जर कोणी अन्याय अत्याचार करत असेल, तो अन्याय अत्याचार आर्थिक असू शकतो, तो अन्याय अत्याचार मानसिक असू शकतो, तो अन्याय अत्याचार शारीरिक असू शकतो, कोणत्याही प्रकारचा शाब्दिक अत्याचार, कोणताही अत्याचार असो, या अत्याचारापासून त्या महिलेचं संरक्षण करणारा कायदा म्हणजे Protection of Women from Domestic Violence Act. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण करणारा अधिनियम आहे हा. तर या अधिनियमाअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रोटेक्शन ऑफिसर्स नेमून दिलेले आहेत आणि एक मेकॅनिझम तयार करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये या तक्रारी माननीय न्यायालयासमोर मांडल्या जातात आणि या तक्रारींवर जर योग्य असतील तर माननीय न्यायालय योग्य निर्णय देतं. ह्या कायद्यामध्ये एवढे प्रावधानं आहेत, एवढे योग्य आणि एकदम म्हणजे कसं सांगावं की महिलांना जर आर्थिक गोष्टीची आवश्यकता असेल, एखाद्या कौटुंबिक हिंसाचारामध्ये जर एखाद्या महिलेचं लग्न झालेलं आहे आणि लग्नानंतर त्या ठिकाणी त्या महिलेचा आर्थिक शोषण होत आहे किंवा तिला आर्थिक सहाय्यताची गरज आहे, तिला तिचे मेडिकल एक्सपेन्सेस असतील, तिला अन्न, वस्त्र, निवारा या विषयीचे जे तिच्या गरजा असतील, त्याविषयी सुद्धा प्रावधानं जी आहेत त्या या कायद्यामध्ये दिलेली आहेत. तसेच एखाद्या महिलेला जर समजा मानसिक त्रास होत असेल, शारीरिक त्रास म्हणजे मारहाण होत असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचा त्रास होत असेल, तर या कायद्यामध्ये माननीय न्यायालयामध्ये एखाद्या महिलेवर, सुरुवातीपासून सांगतो, जर या तिन्ही गोष्टींमधला कुठल्याही प्रकारचा त्रास होत असेल तर जनरली आपण पोलीस ठाण्यामध्ये जातो, तर पोलीस जे आहेत ते एखादी शिवीगाळ असेल तर मग नॉर्मल NC करतात, जर अदखलपात्र गुन्हा नोंद करतात, साधी मारहाण असेल तर साध्या दुखापतीचा गुन्ह्याची नोंद करतात. तर जनरली पोलीस स्टेशनमध्ये डायरेक्टली अरेस्ट होत नाहीत जनरली. हे सर्वसामान्य मी आजच्या प्रॅक्टिसमध्ये मी पाहिलेलं आहे, आजपर्यंत जेवढी माझी कायद्याच्या अभ्यासक म्हणून आणि जी लीगल प्रॅक्टिस आहे त्यामध्ये पाहिलेलं आहे. तर या महिला काय करू शकतात? तर त्या माझ्या भगिनींसाठी मी सांगत आहे, मी माहिती देत आहे की आपल्या महाराष्ट्रातील, महाराष्ट्रातीलच नाही तर संपूर्ण देशातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रोटेक्शन ऑफिसर, जिल्हा महिला जे कार्यालय आहे, जिल्हा महिला व बाल विकास कार्यालय असतं, त्यामध्ये त्या कार्यालयांमध्ये नेमून दिलेले संरक्षण अधिकारी असतात प्रत्येक जिल्ह्याकरिता. आपल्या महाराष्ट्र राज्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते कार्यालय आहेत आणि त्या कार्यालयामध्ये त्या माझ्या भगिनी ज्यांना कौटुंबिक हिंसाचाराचा त्रास झाला आहे, तो आर्थिक असू शकतो, शारीरिक असू शकतो, मानसिक असू शकतो, तर ते लेखी तक्रार जी आहे ती त्या कार्यालयात जाऊन देऊ शकतात. आता दुसरा प्रश्न असा की माननीय न्यायालयात त्या कार्यालयात जी तक्रार दाखल, त्या कार्यालयाद्वारा जी तक्रार दाखल केली जाते तिला काही पैशाची गरज असते की नाही? तर ही तक्रार जी आहे ती मोफत दाखल केली जाते. कुठल्याही प्रकारचा तुमच्याकडून खर्च घेतला जात नाही, याची नोंद घ्यावी. या कायद्यामध्येच आहे की प्रत्येक महिलांच्या संरक्षणासाठी, कौटुंबिक हिंसाचारापासून त्यांचं संरक्षण करण्यासाठी या कायद्यामध्ये संरक्षण अधिकारी, या कायद्याद्वारे प्रत्येक जिल्ह्यामध्ये संरक्षण अधिकारी यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. तर एवढं आपलं क्लिअर झालं. त्यानंतर अजून एक सांगतो की हा जो कायदा आहे तो केवळ आणि केवळ महिलांचे संरक्षण करतो. तर त्यामध्ये कसं आहे, जर एखादी आई असेल, तिला मुलगा छळत असेल, मुलं छळत असतील तिची, तर ती सुद्धा ही तक्रार दाखल करू शकते. एखादी जर समजा नणंद असेल, म्हणजे एखादी मुलगी असेल, ती तिच्या आई वडिलांच्या घरात राहत असेल, ती सुद्धा महिला असेल आणि तिच्यावर कुठल्या प्रकारचा कौटुंबिक हिंसाचार होत असेल, थोडक्यात एखादी कुठलीही महिला जी ज्या घरात राहते आणि तिच्यावर कोणीही हिंसाचार करत असेल, मानसिक, शारीरिक, आर्थिक, तर ती महिला या कायद्याअंतर्गत संरक्षण अधिकारी ज्या जिल्ह्यांमध्ये आहेत त्या कार्यालयामध्ये जाऊन लेखी तक्रार दाखल करू शकतात. त्या माझ्या माता असोत, त्या माझ्या भगिनी असोत, त्या कार्यालयामध्ये जाऊन तक्रार दाखल करू शकतात. या तक्रारी ज्या असतात त्या तक्रारीकरिता कोणत्याही प्रकारचा पैसा लागत नाही. आता पुढे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा विधी व न्याय विभाग असतो, त्या विभागामध्ये मोफत विधी सहाय्यता देण्यात येते. तर आपण ज्यावेळेस तक्रार करायला जाल, आपल्यावर जर खरोखरच कौटुंबिक हिंसाचार झाला असेल तर आपण त्या ठिकाणी तक्रार करायला गेला तर आपली लेखी तक्रार त्या ठिकाणी लिहून घेतली जाते. कुठल्याही प्रकारचा 1 रुपयाचा आपल्याला खर्च त्या ठिकाणी नसतो. तसेच आपली जर ऐपत एखादा वकील करण्याची नसेल, तुमच्या थ्रूने म्हणजे तुमच्या वतीने जर तुमच्याकडे पैसे नसतील तर वकिलाची तुम्हाला माननीय न्यायालयात ही जी तक्रार फाईल होते ती त्या विभागाद्वारेच माननीय न्यायालयात ती तक्रार दाखल केली जाते. तर माननीय न्यायालयामध्ये या तक्रारीमध्ये काय मागितलं जातं, तर सर्वात आधी मी सांगितलं की मोफत आपल्याला विधी सहाय्यता सुद्धा मिळते. तसेच वकील सुद्धा विधी विभागाद्वारे आपल्याला मोफत मिळतात, त्यांना कुठल्याही प्रकारचे आपल्याला पैसे द्यावे लागत नाही. कायद्यामध्ये या गोष्टीचं प्रावधान आहे. त्यापुढे माननीय न्यायालयात ही तक्रार दाखल झाल्यानंतर सर्वप्रथम जर तुमच्यासोबत जर अशा प्रकारचा गोष्टी घडत असतील, तुम्हाला कुटुंबामध्ये त्रास दिला जात असेल, तर जनरली आपण काय या ज्या वैष्णवीताईंच्या केसमध्ये काय ऐकलं की त्यांना घरामध्ये त्रास दिला जात होता, खूप त्रास दिला जात होता. तर सर्वप्रथम जर तो त्रास मानसिक त्रास असेल तर माननीय न्यायालयामध्ये ज्यावेळेस आपण पेटिशन फाईल करतो त्या पेटिशनमध्ये प्रोटेक्शन ऑर्डरचं एक प्रावधान आहे. तर संरक्षणाचे आदेश आपण माननीय न्यायालय देऊ शकतं या प्रकरणामध्ये. जर कौटुंबिक हिंसाचाराची घटना घडली असेल आणि त्या घटनेची तक्रार संरक्षण अधिकारी आहेत यांच्याद्वारे माननीय न्यायालयात दाखल करण्यात आली असेल तर त्यामध्ये आपण खूप सारे आदेश घेऊ शकतो. आर्थिक, तो आदेश आर्थिक असू शकतो, तो आदेश संरक्षणाचा असू शकतो, तो आदेश रेसिडेंटल म्हणजे घराचा आदेश, घरात राहण्याकरिता आदेश असू शकतो. तर अशा प्रकारे माझ्या माता भगिनींसाठी त्या जे पीडित आहेत माननीय न्यायालय या कायद्याअंतर्गत आदेश करत असतं. तर सर्वप्रथम जर कुठल्याही प्रकारची मारहाण होत असेल, शिवीगाळ होत असेल, जे टोमणे बोलल्या जात असतात ते टोमणे जर कुटुंबातील कोणतीही व्यक्ती देत असतील तर या प्रकरणामध्ये तुमच्या विरोधात कोणीही एखादी गोष्ट करत असेल, तुम्हाला शिवीगाळ, मारहाण किंवा आर्थिक त्रास दिला जात असेल तर आपण त्या सर्व व्यक्तींविरोधात, म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये, ज्या कुटुंबामध्ये एखादी स्त्री राहायला गेली आहे आणि त्या कुटुंबामध्ये जर तिचे नणंद, दीर, जे काही कितीही व्यक्ती असोत त्या व्यक्तींच्या विरोधात माननीय न्यायालयात ही तक्रार दाखल केल्या जाऊ शकते. फक्त एवढीच महत्त्वाची गोष्ट आहे की ते एकत्र त्या ठिकाणी राहत असतील तर त्यांच्या विरोधात माननीय न्यायालय हे संरक्षणाचे आदेश सर्वप्रथम देऊ शकतात. त्यानंतर मग दुसरा प्रश्न येतो, एखाद्या महिलांना एखाद्या तिच्या पतीने किंवा सासरच्या व्यक्तींने बेघर केलं आहे तर माननीय न्यायालय रेसिडेंटल ऑर्डर करू शकतं. तसेच एखादी महिला आहे, ती विचार करते तिने लग्न केलेलं आहे आणि त्या लग्नानंतर तिच्या घरच्यांनी तिला बाहेर काढलं आहे, तर ती व्यक्ती, ती माझी बहीण असो, महिला असो, कोणीही असोत, त्या माननीय न्यायालयाद्वारे त्या ठिकाणी ज्या घरातून ती त्यांना काढलेलं आहे ते प्रोटेक्शन ऑर्डर आणि रेसिडेंटल ऑर्डर घेऊ शकतात. यानंतर अजून एक आदेश आहे की ज्या आदेशामध्ये आर्थिक आदेश आहे, ते त्यांच्या ती महिला त्या पतीकडून, तिच्या पतीकडून तिच्या तिचा जो काही खर्च आहे मूलभूत गरजांकरिता, म्हणजे काय, अन्न, वस्त्र, निवारा या तिन्ही गोष्टींसाठी पैशाची मागणी करू शकतं. माननीय न्यायालय अंतरिम आदेश देऊ शकतं यामध्ये. तर यामध्ये काही गोष्टी अशाही आहेत की ज्युडिशरीवर खूप प्रेशर असल्या कारणाने काही वेळ लागू शकतो, तरी माननीय सर्वोच्च न्यायालयाने डायरेक्शन्स दिलेले आहेत की जो अंतरिम आदेश आहे, म्हणजे या प्रकरणांमध्ये लवकरात लवकर सहायता मिळावी याकरिता जे आदेश आहे ते लवकरात लवकर देण्यात यावे, असे माननीय सर्वोच्च न्यायालयाचे डायरेक्शन आहे. तर कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण हा कायदा जो आहे तो खूप चांगला कायदा आहे आणि ज्यामध्ये महिलांचं संरक्षण या सर्व गोष्टींपासून होतं. तर हार न मानता कधीही जर अशा गोष्टी घडत असतील तर सर्वप्रथम ज्या वैष्णवीताईंनी शेवटचं पाऊल उचललं, त्यांनी जर का त्यांच्या आईवडिलांकडे गेल्या असता त्या, तर कदाचित ही अशी घटना घडली नसती किंवा त्यांनी हे जे घाणेरडं कुटुंब होतं, त्यांच्या आडनावाप्रमाणे त्यांची घाणेरडी वागणूक होती, या कुटुंबांना ला धडा शिकवण्याकरिता माननीय न्यायालयात जर त्यांनी तक्रार दाखल केली असती, जर असंही म्हणलं जातं की पोलीस त्या प्रकरणामध्ये तक्रार नोंदवून घेत नव्हते, तर जर पोलीस तक्रार नोंदवून घेत नसतील तर आपण एक खाजगी तक्रार सुद्धा दाखल करू शकतो. तर यामध्ये महिलांना मोफत विधी सहाय्यता आणि जो कायदा आहे तो पूर्णपणे महिलांच्या ज्या काही गरजा आहेत महिलांच्या संरक्षणासाठी आणि पूर्णपणे मेकॅनिझम एक तयार करण्यात आलेला आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये. तो कोणताही व्यक्ती असो, कुठल्याही पक्षाचा असो किंवा कोणीही कितीही मोठा असो, कायद्यापुढे तो समान आहे आणि त्यांच्या विरोधात आदेश हे माननीय न्यायालय जर कोणताही व्यक्ती चुकीचं वागला असेल तर नक्कीच देतो. तर माझ्या भगिनींना हीच विनंती असेल की आपण आपल्या विरोधात जर खरोखर अशा गोष्टी घडत असतील तर त्या व्यक्तींना, तशा नीच मानसिकतेला आपण एक धडा शिकवू शकतो. तर या गोष्टींमध्ये आपल्याला काही जर विचारायचं असेल तर कमेंटमध्ये आपण मला विचारू शकता आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या संरक्षण अधिकारी जे आहेत त्यांची यादी या डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.